श्री स्वामी समर्थ. सगळ्या गृहिणींचं अर्थात अन्नपूर्णांचं स्वामीज किचनमध्ये खूप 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 मनापासून स्वागत. आज इथे आपण मायक्रोनी व्हाईट सॉस पास्ता शिकणार आहोत. त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. इथे मी एक पॅन घेतलेला आहे <clears throat> किंवा पातेलं वगैरे, त्यामध्ये मी 3 ते 4 कप इतकं पाणी टाकलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा मीठ आणि 1 चमचा तेल इतकं टाकलेलं आहे. तेलाने सुटसुटीत होतात पास्ता आपला. त्यामध्ये मी 1 कप मायक्रोनी टाकलेली आहे. हाय फ्लेमवरती याला आपण छान असं उकळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ते सॉफ्ट होतं. ते उकळूपर्यंत आपण इथे त्याचा सॉस तयार करूयात. ओके, या पॅनमध्ये आपण आता 3 चमचे बटर घेतलेला आहे. चमचा जो तुम्हाला दिसतोय व्हिडिओमध्ये तोच 3 चमचा घेतलेला आहे. त्यानंतर तितकेच 3 चमचे आपण मैदा इथे वापरलेला आहे. प्रमाण सेम हवंय, 4 घेतलं तर 4, 2 घेतले तर 2. ओके, 3 चमचे बटर आणि 3 चमचे मैदा असं आपण इथे प्रमाण घेतलेलं आहे. तुम्ही बटरच्या ऐवजी इथे तूप किंवा तेलही वापरू शकता. इथे छान मैद्याचा सुवास येऊपर्यंत किंचित कलर बदलतो इतका आपल्याला मैदा शेकून घ्यायचा आहे. त्यापेक्षा अति जास्त शेकायचा नाहीये. तुम्ही इथे बघू शकता बटरचं प्रमाण आणि मैद्याचं प्रमाण सेम असल्यामुळे आपला मैदा एकदम छान असा शेकून निघालेला आहे. कमी जास्त असं काही झालेलं नाहीये. आणि इथे तुम्हाला विस्क वापरायची आहे. मी इथे 2 कप दूध घेतलेलं आहे. हळूहळू आपल्याला ते सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. हळूहळूच करा, एकदम टाकू नका कारण मैद्याच्या गाठी होऊ शकतात. विस्कने ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनिटांनंतर मी त्यामध्ये काळी मिरी पूड, चिली फ्लेक्स आणि ऑर्गॅनो टाकलेला आहे. तेही आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी तुम्हाला आता ह्याची कन्सिस्टन्सी दाखवणार आहे की आपल्याला कुठल्या कन्सिस्टन्सीपर्यंत मैदा आपल्याला नीट शेकून घ्यायचा आहे. ओके, तुम्ही इथे बघितलं चमच्याला जे बॅक साईडनी लागलेलं आहे तसं टेक्स्चर आपल्याला हवं आहे. इथे आपला मायक्रोनी पण छान उकळून झालेला आहे, स्मूथ झालेला आहे आणि चिकटलेला नाही आहे. इथे एक पॅन घ्यायचा आहे, त्यामध्ये तेल टाकायचं आहे. 3 चमचे, 4 चमचे जितकं तुम्हाला हवं असेल तितकं. एक इथे मीडियम साईजचा कांदा मी चॉप करून घेतलेला आहे बारीक. तुम्ही मोठ्या मोठ्या स्लाइस पण टाकू शकता जे आपण चायनीजमध्ये वापरतो. ओके, त्यानंतर मी इथे एक बारीक शिमला सुद्धा कट करून घेतलेली आहे, ती पण मी इथे टाकलेली आहे. आपल्याला यामध्ये थोडासा क्रंच ठेवायचा आहे, जास्त फ्राय करायचे नाहीयेत, आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण यामध्ये ऑर्गॅनो, चिली फ्लेक्स आणि मीठ हे असं सगळं जे जे आपण सॉसमध्ये टाकलं ते सामान आपण यामध्ये पण टाकणार आहोत. ओके, इथे मी काळी मिरी पूड टाकलेली आहे, चिली फ्लेक्स आणि ऑर्गॅनो सेम मसालेच आपण इथे वापरलेले आहेत. ते शेकून घेतल्यानंतर फ्लेम बंद करायचा आणि आपण सॉसकडे वळूया. सॉस इथे थंड झाल्यानंतर असं वाटतं फ्लेम बंद करून टाकायचा आहे, टेक्स्चर दाखवलं होतं तिथे. ओके, आता हे यामध्ये मिक्स करायचं आहे. फ्लेम मी चालू केलेला आहे, लो फ्लेमच ठेवा, मैदा जळू शकतो.
यानंतर तुम्ही बघू शकता आपला सॉस तयार आहे. आता आपलं मॅक्रोनी पण तयार आहे. ती मॅक्रोनी आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. हे टाकून झाल्यानंतर आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे छानपैकी आणि आपली मॅक्रोनी तयार आहे. आपण ती सर्व करायची आहे. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so much for watching. Shri Swami Samarth.